नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मानकर आदर्श विद्यालय येथे राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आले. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर वरोडा येथे राष्ट्रीय मतदार दिवस मोठ्या संख्येने करण्यात आले. जानेवारी पंचवीस रोजी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. त्यांनी तिथे मतदार दिवस निमित्त सर्वांना सांगितले. मतदारसंघातील त्यांनी महिला आणि पुरुष यांना सांगण्यात आले.
भगिनींना अशी विनंती करते की आपलं
मतदार हा सर्वांना देणे आवश्यक असते आणि अठरा वयपासून मतदार करावे लागतात. आपण आपल्या मोबाईलमधून वोटर ॲप्स डाउनलोड केले की आपण आपल्या मोबाईलवरून आपण मतदार करू शकतो. मतदार हा सर्व शाळा असे विविध ठिकाणी असते. मतदानाद्वारे नागरिक आपल्या देशाचे भविष्य घडवण्याकरिता योग्य प्रतिनिधी निवडू शकतात. नवीन युवा मुलांना मुलींना मतदारसंघाबद्दल माहिती दिली. मतदार हे वेगळ्या देशात आणि शहरात असते. मतदारमुळे आपल्याला आमदार, खासदार, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे समजले जाते. प्रमुख पाहुणे उपस्थिती रमेश मानकर माजी अध्यक्ष जिल्हा परिषद नागपूर, रमेश पटले माजी मुख्याध्यापक, अरुणा मानकर माजी सदस्य जिल्हा परिषद नागपूर, जया मानकर मुख्याध्यापिका, संगीता वासनिक सरपंच ग्रामपंचायत वरोडा आणि सर्व शिक्षक गण व विद्यार्थी उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
दोन हजार अकरा पासून राष्ट्रीय मतदार दिवस हा साजरा करण्याचा सुरुवात झाली. याचं कारण असं की आपण पाहतो की मतदानामध्ये होणारी उदासीनता मागच्याही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक शाळेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार जनजागृतीचे उपक्रम राबवण्यात आले. तरी परंतु ज्यावेळी मतदान प्रत्यक्ष मतदान झालं त्यावेळी मला असं वाटते की कोणत्याही गावाची किंवा शहराची, आणि गावाच्या तुलनेत तर शहरातली तर फारच कमी टक्केवारी असते, तर या उदासीनतेला दूर होण्याबाबत आपण प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. दुसरा उद्देश असा आहे राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यामागे की जे नवीन मतदार आहे, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मतदान करण्यासाठी प्रथम नोंदणी करणे हे गरजेचे आहे. आणि नोंदणी आपण का करत नाही, तर मग कोणाला सांगायचं, कुठे जायचं हे आपल्याला माहिती नसते किंवा आपण त्याच्यामध्ये रस घेत नाही. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माता भगिनी बसलेल्या आहे आणि आपल्या घरी पण खूप मोठ्या प्रमाणात मतदार आहेत. अठरा वर्ष झालेली मुलगी आहे, मुलगा आहे, तर वोटर ॲप ही वोटर ॲप आपण आपल्या मोबाईलमध्येच डाउनलोड केली तर आपणच आपली मतदार यादीतील नोंदणी हे करू शकतो. त्याचप्रमाणे आपण मतदार यादीतला आपला I D बघू शकतो. तर या अशा गोष्टी आपण या शिकून घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळे जसं मॅडमनी म्हटलं की जेवढं रक्तदान महत्वाचं आहे तेवढंच आपलं मतदान सुद्धा आवश्यक आहे आणि म्हणून मतदान जनजागृती हा आजचा उपक्रम या ठिकाणी घेतला. आपण मोठ्या संख्येने उपस्थित झाला, आपले खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्या मुलांचं कौतुक पाहण्याकरिता सुद्धा आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले, आपले सगळ्यांचे आभार. आणि लवकरच आपण जसं माता पालक संघ हा आमच्या शाळेमध्ये नेहमीच स्थापन असतो, कारण पुरुषांपेक्षा वडिलांपेक्षा आईची भूमिका ही सर्व खूप मोठी आहे आणि जबाबदारीची आहे आणि आईचा सक्रिय.